नाशिक शहरातील सर्व प्रमुख रस्त्यांवरील प्रचंड खड्ड्यांनी नागरिक त्रस्त आहेत. त्यामुळे महापालिकेविरोधात जनतेमध्ये प्रचंड प्रक्षोभ निर्माण झाला आहे. नागरिकांकडून याबाबत लोकप्रतिनिधींविषयी तीव्र रोष व्यक्त होत आहे. त्याची प्रतिक्रिया 2 दिवसांपासून शहरात दिसू लागली आहे. महापालिकेवर सध्या अशोक करंजकर हे प्रशासक आयुक्त आहे. त्यांच्यावर राज्य शासनाचा थेट अंकुश आहे. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी जेल रोड येथील खड्ड्यांच्या प्रश्नावर एकवटले. यावेळी आंदोलन करण्यात आले. घोडे आणि बैलगाड्यांसह पदाधिकारी रस्त्यावर उतरले होते. या आंदोलनातून शिवसेनेने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शक्ती प्रदर्शन केले. या आंदोलनातून राजकीय मायलेज मिळवण्याचा देखील त्यांचा प्रयत्न होता. त्यात ते काही प्रमाणात यशस्वी झाल्याचे चित्र आहे. आंदोलनात स्थानिक नागरिक आणि महिला देखील सहभागी झाल्या होत्या. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे होणारी गैरसोय यामुळे नागरिकांनी महापालिकेविषयी संताप व्यक्त केला.
आपण जर बघितलं असेल, हा रोड जो रोड आहे हा या नाशिक शहरामधला प्रसिद्ध जेल रोड आहे आणि या जेल रोड नव्हे याची परिस्थिती जर आपण बघितली तर अतिशय खराब परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. 10 ते 12 या ठिकाणी स्कूल आहेत आणि त्याही पलीकडे जाऊन देशामध्ये जे काही ते चलन निर्मिती होते ते या ठिकाणी प्रेस सुद्धा या ठिकाणी आहे आणि त्यामुळे या रस्त्याची परिस्थिती आपण काही महिन्यापासून बघितली तर अतिशय निकृष्ट झालेली आहे. या ठिकाणी लोकांना वाहने घेऊन जाणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे, पायी चालणं मुश्किल झालेलं आहे. परंतु प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष आहे. आणि नाशिक महानगरपालिकेचं जर सांगायचं गेलं तर गेल्या 3 वर्षापासून या ठिकाणी प्रशासकीय राजवट आहे. या प्रशासकीय राजवटीमध्ये ही नेमकी कोणासाठी आहे हा आता प्रश्न पडलेला आहे. या नाशिकची सुरक्षा, नाशिकचं आरोग्य, नाशिक शहरातील जे काही रस्त्यांची परिस्थिती ही अतिशय दैनंदिन झालेली आहे. म्हणजेच हे शहर हे वाऱ्यावरती सोडण्यात आलेलं आहे. या शहराच्या नागरिकांचं कोणालाही काही देणं घेणं पडलेलं नाहीये. अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाला जाग आणण्यासाठी, हा रस्ता सुरळीत होण्यासाठी आणि या शहरामध्ये जी काही रस्त्यांची परिस्थिती झालेली आहे, प्रचंड सगळ्या रस्त्यांची चाळण झालेली आहे, एकही रस्ता असा चांगला राहिलेला नाही आणि म्हणून प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. येणाऱ्या 7 दिवसामध्ये जर प्रशासनाने हा रस्ता सुरळीत केला नाही तर शिवसेना स्टाईलने आज आम्ही आंदोलन करतोय, परंतु येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन होईल आणि त्यांची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनावर असेल.
माजी नगरसेवक प्रशांत दिवे, माजी महापौर रंजनाताई बोराडे आणि मंगलाताई आढाव यांच्या पुढाकाराने आज हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शहरातील सर्व पदाधिकारी सहभागी झाल्याने नाशिक रोडचा हा महत्त्वाचा भाग आणि तेथील वाहतूक दीर्घकाळ ठप्प झाली होती. त्यामुळे पोलीस आणि महापालिका अधिकारी दोघांचीही चांगलीच तारंबळ उडाली. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, वरिष्ठ नेते दत्ता गायकवाड, माजी महापौर वसंत गीते, माजी आमदार योगेश घोलप, विभाग प्रमुख कुलदीप आढाव, शिवसेना नेते दिनकर आढाव, रतन बोराडे, सागर भोजने, बाळासाहेब शेलार या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले. शिवसेना ठाकरे गटाकडून या आंदोलनाची जोरदार तयारी करण्यात आली होती. या संदर्भात महापालिकेला खड्डे बुजवण्याचा अल्टिमेट देण्यात आला होता. हा कालावधी संपल्यानंतर आज ठाकरे गटाने आंदोलनाचे शस्त्र उगारले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सनी काळेसह रोहन दानी, नाशिक रोड.